दिवाळीसाठी एक स्वीट डिश पाकातली चंपाकली. तसं पाहिलं तर चंपाकलीचे दोन तीन प्रकार आहेत. एक पाकातली चंपाकली, तिखट मिठाची चंपाकली किंवा वरून अशी पिठी साखर भरभरून त्या पद्धतीने पण केली जाते. आज आपण बघणार आहे पाकातली गोड अशी चंपाकली. त्यासाठी साहित्य आहे, इथं मी एक वाटी मैदा घेतला आहे, त्याच्यात हा बारीक रवा छोटी वाटी, थोडंसं मीठ. गोड पदार्थ म्हटला का मीठ हे आलंच, कारण गोड पदार्थाचा स्वाद हा दुपटीने वाढतो. आता इथं मी मोहन देण्यासाठी तीन पोहा चमचे तूप घेतलंय, थोडंसं कोमट आहे तर तीन पोहा चमचे मी इथे कोमट तूप घेतलंय, त्याचं मोहन देऊया, म्हणजे ते खुसखुशीत होतात. कारण आपली वाटी ही मोठी वाटी घेतली आपण म्हणून तीन पोहा चमचे, लहान वाटी असेल तर दोन पोहा चमचे तूप घ्यायचे. मोहन दिलेलं हे जे तूप आहे हे सगळं आपण पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आपलं मोहन अगदी परफेक्ट झालंय. आता पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. मोहन जर आपल्याकडनं जास्त झालं तर त्या मऊ पडतात. पीठ भिजण्यासाठी मी इथे दुधाचा उपयोग करते. दूध किंवा पाणी कशानेही पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे आपण पंधरा मिनटं रेस्ट द्यायला ठेवायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये रवा घातला आहे, त्यामुळे रवा त्या पिठामध्ये छान असा भिजेल. तोपर्यंत आपण पाक करायला घ्यायचा आहे. वाटी पाणी घ्यायचं आहे. दोन वाटी पाणी घेतलं आहे. अगदी शिगेला लावून आपण साखर घेतली आहे, पूर्ण पीठ भर. चंपाकलीसाठी पाक आपल्याला घट्ट करायचा आहे, म्हणजे पक्का पाक करायचा आहे आपल्याला. दोन वाट्या पाणी आणि दीड वाटी साखर. पाक आपल्याला घट्ट का करायचा आहे, म्हणजे पक्का पाक का करायचा आहे, तर चंपाकली आपण त्या पाकामध्ये घोळवून घेणार आहे. म्हणजे पाक त्या चंपाकलीला व्यवस्थित छान घट्ट असा लागला पाहिजे. आणि अशा पाकाची चंपाकली ही जास्त दिवस टिकते, त्यामुळे अशा प्रकारचाच घट्ट पाक चंपाकलीसाठी करायचा आहे.
पाक होईपर्यंत आपण चंपाकली करून घेऊया. अशी छान पोळी लाटून घ्यायची मोठी, आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत. पीठ किती छान भिजलंय बघा, एकदम मऊसूत झालंय. पोळी लाटतानाही जास्त पातळ नाही लाटायची आणि जास्त जाड पण नका ठेवू. अशी पोळी लाटून घ्यायची. आता एक माप घ्यायचं आहे, जसं आपण पुऱ्यांना घेतो, छोटी किंवा मोठी वाटी. हे मी लहान वाटीने कापलं आहे. अशा प्रकारे या सगळ्या कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. इकडनं वरून एका बाजूने असं दाबून घ्यायचं आहे, जास्त प्रेस नाही करायचं, फक्त असं थोडंसं. इकडनं जरा देठासारखं करून घ्यायचं आहे, थोडं असा आकार द्यायचा आहे. आपण मोठ्या वाटीने आकार दिला म्हणून ही मोठी झाली आहे. लांब लांब नाही, थोडं थोडं जवळच घ्यायचं आहे, म्हणजे मग पाकळ्या जरा जास्त येतात. एकदम लांब लांब घेतलं तर मग पाकळ्या कमी येतात आणि मग ती चांगली नाही दिसत. ही लहान पुरीची बघा. आता इथून दुमदुम घ्यायचे, असं वळत जायचं आहे. बघा, परत इथे एका बाजूने आकार देऊन घ्यायचा आहे. इथे असा थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि इथे थोडंसं दाबून घ्यायचं आहे. हे बघा, असे वळून घ्यायचं आहे आणि टोकाला असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने. तळल्यानंतर आणखी छान दिसते पाकळ्या अगदी. अशा रेघा मारून घ्यायच्या आहेत, थोडं थोडं अंतर इथून सोडून द्यायचं आहे आणि असं रोल करून घ्यायचा आहे त्याचा आणि टोकाने असं दाबून घ्यायचं आहे थोडासा. एवढ्या बारीक रेघा सुरीने द्यायला त्रास होतो, त्याच्यापेक्षा ह्या चमच्यानेच ह्या रेघा देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे पटापट होतात.
आणि रेघा देतो त्या जरा जवळजवळच द्यायच्या, लांब लांब नाही द्यायच्या. हा किती मस्त झालं बघा. पुऱ्या आपण लाटून घेतल्या आहे. एवढ्या साईजच्या वाटीने कापून घ्यायचं, जास्त मोठी वाटी घ्यायची नाही, म्हणजे आकार अगदी कळीचा छान येतो. एकीकडे आपण पाक करायला ठेवला आहे. आता तुम्हाला जर रंगीत करायचे असतील तर पीठ भिजवताना त्याच्यात चंपाकली म्हणजे जसा तुम्ही सोनचाफा बघता की नाही पिवळ्या रंगाचा असा छान केशरी असा, इथे रंग टाकून घ्यायचा आहे थोडासा पिठात आणि मग ते फूल असं तयार करायचं आहे. म्हणजे रंगीत फुलासारखा रंग दिसेल आणि ते छान दिसतील. आणि देठाला हिरवा रंग लावून घ्यायचा आहे, म्हणजे ते फूल खरोखर आपल्याला चंपाकलीसारखं दिसतं. अशा पद्धतीने हे करायचं आहे. अगदी खरं असल्यासारखं वाटतं. आणि हा शेवटचा थेंब हा बघा कसा घट्ट खाली पडल्यानंतर तो पुन्हा वर जातोय. हे पहा, पुन्हा वर ओढल्यासारखा होतोय. आता आपला पाक झालाय. आता जास्त जर शिजवला तर त्याची साखर व्हायला सुरुवात होईल. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता पाक हा आपल्याला गार करायला ठेवायचा आहे. ताटलीवर आपण एक असा ड्रॉप टाकून बघायचा आहे. हे बघा किती घट्ट ड्रॉप आहे, तो आजूबाजूला पसरत नाही, म्हणजे आपला पाक तयार आहे. आता ह्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि अशा गोल्डन रंगावरती तळून घ्यायच्या आहेत, गुलाबी सर अशा. किती छान दिसत आहेत बघा, खरोखर चंपाकळी वाटते की नाही. बघा लगेच किती मस्त पाकळ्या फुलल्या आहेत बघा. तुपात टाकताच लगेच पाकळ्या अशा छान फुलून आल्या आहेत.
मस्त आता तळतानाच कळतंय की अगदी खुसखुशीत आणि छान झाल्या आहेत. अगदी कुठलाही रंग जरी आपण ह्याच्यात टाकला नाही तरी ह्याला छान गोल्डन कलर येतो बघा. बघा किती मस्त रंग आलाय. अगदी फूल असतं ना सोनचाफ्याचं, अगदी तसाच रंग आलाय बघा. आता काढून घ्यायचे, जास्त एकदम तळायच्या नाही. मी या तुपात तळतीये. पाच सहा पाच सहा टाकून घ्यायचे आहेत, एका वेळेला एकदम जास्त नाही टाकायचा. टाकल्या टाकल्या बघा लगेच किती छान फुलतायत. लगेच पाकळ्या अशा छान उमलल्या आहे. किती मस्त कलर आलाय, अगदी सोनचाफ्यासारखा मस्त दिसतंय. काढून घेऊया. आता आपल्याला या सगळ्या पाकात अशा घोळवून घ्यायच्या आहेत. एक एक अशी पाकात टाकून घ्यायची. छान आपण पाकामध्ये त्याला घोळवून घ्यायचं, असं पाकातनं काढून घ्यायचे. छान पाक लागल्यामुळे ते छान जास्त दिवस टिकतात, कारण पाक घट्ट आहे त्यामुळे. तेव्हा हा सुंदर दिसणारा गोड पदार्थ, नावही छान, दिसायलाही छान आणि खायलाही छान. रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा, हाईपचं बटन दाबा. आता आपण या घट्ट पाकातनं काढल्या आहेत, म्हणजे एकदम पक्का पाक तयार करून, त्यामुळे ह्या अगदी दोन तीन महिने सहज राहतील.